बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये पहाटे थरार पाहायला मिळाला. चोरीच्या प्रयत्नात बँकेला भीषण आग लागली आहे. संपूर्ण आगीमध्ये ही शाखा खाक झाली आहे. खातेदारांच्या पैशांचं काय होणार हा प्रश्न आता खातेदारांच्या मनात सतावतोय. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखेला पहाटे लागलेल्या भीषण आगीत बँक पूर्णपणे जळून खाक झाली. चोरट्यांनी बँक लुटण्याच्या प्रयत्नात गॅस कटरचा वापर केला, मात्र त्यातून स्फोट होऊन आग लागल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. घटनेत चोरटे मात्र फरार झाले. त्यांनी वापरलेली गाडी पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पहाटे 3च्या सुमारास काही चोरटे बँकेच्या जवळ आले. बँकेची सेटल तोडण्याचा प्रयत्न केला. यासाठी त्यांनी गॅस कटरचा वापर केला. मात्र गॅस कटर हाताळताना अचानक त्याचा स्फोट झाला आणि त्यातून आगीचा भडका उडाला. काही मिनिटांतच आग संपूर्ण बँकेत पसरली. बँकेची इमारत पूर्णपणे जळून खाक झाली. आग इतकी भीषण होती की बँकेच्या इमारतीतील बहुतांश वस्तू आणि कागदपत्रे जळून खाक झाली. सुदैवानं या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. आगीच्या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. पलायनासाठी वापरलेली गाडी घटनास्थळाजवळ मात्र सापडली आहे. प्राथमिक तपासात ही गाडी चोरीची असल्याचं समोर आलंय. आता गाडीच्या मालकाचा शोध पोलीस घेत आहेत. चोरट्यांचा माग काढण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुराव्यांचा आधार घेत आहेत. बँकेच्या शाखा व्यवस्थापक बजरंगलाल ढाका यांनी खातेदारांना दिलासा देताना सांगितलंय की या आगीमुळे खातेदारांच्या पैशांना कोणताही धोका नाही. बँकेतील सर्व व्यवहार लवकरच पूर्ववत होतील. खातेदारांनी घाबरून जाऊ नये, त्यांचे पैसे पूर्णपणे सुरक्षित आहेत असं त्यांनी सांगितलंय. येथील या घटनेमुळे स्थानिकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. बँक ही परिसरातील अनेक नागरिकांसाठी आर्थिक व्यवहाराचं प्रमुख केंद्र आहे. आता आगीमुळे बँकेचं कामकाज काही काळासाठी विस्कळीत होतंय आणि स्थानिकांनी बँक प्रशासनाकडून लवकरात लवकर उपाययोजना करण्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक स्थापन करण्यात आलंय. गॅस कटरच्या स्फोटामुळे आग लागल्याचं प्राथमिक निष्कर्ष आहे, तरी पोलीस सर्व बाजूंनी तपास करत असल्याची माहिती देत आहे. बँकेच्या सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटींचाही समावेश असल्याची चर्चा आहे. स्थानिक पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी सांगितलं की लवकरच चोरट्यांना अटक करण्यात येईल. या घटनेनंतर बँक प्रशासन आणि पोलिसांना नागरिकांनी शांत राखण्याचं, अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. संशयास्पद हालचाली दिसल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहनही केलंय. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये महत्वाची भूमिका बजावली ती सुलतान साबेर खान, युवासेना जिल्हा समन्वयक आमिर अली, अहमद बिल्डर, अब्दुल्ला चाऊस, अमजद अली, नवीद बिल्डर, अजीम अली पठाण, सोहन पालेजा, तालेब कुरेशी, पत्रकार मंसूर अली, अवैज पठाण, साकिब कुरेशी, मुजीब हफीज शेख आणि कलीम बिल्डर यांच्यासह अनेक युवकांनी या ठिकाणी मदत कार्य हाती घेतलं होतं. कारण अग्निशामक दलाची गाडी येण्यासाठी 1 तास उशीर झाला होता.